नमस्कार, nokar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, Maharashtra Public Service Commission MPSC मार्फत घेण्यात आलेल्या ग्रुप ए गट पदाचा जो निकाल आहे तो निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. पाहू शकता, असोसिएट प्रोफेसर न्यूरोसर्जरी यासाठीचा जो निकाल जो आहे, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे, जाहिरात क्रमांक 285 223 यासाठीचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. याबाबतचं अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे, प्रसिद्धीपत्रक आहे, यानुसार वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन सेवा, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग गट अ मधील संवर्गांचा जो निकाल आहे तो प्रसिद्ध करण्याबाबत जाहिरात अधिकृत होत्या 283 223 2023 आणि जाहिरात क्रमांक 285 2023. यानुसार खालील नमूद दोन संवर्गांच्या मुलाखती दिनांक 4 जून 2024 रोजी घेण्यात आल्या असून प्रस्तुत पदांचा जो निकाल आहे आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. यानुसार संवर्गाची नावं पाहू शकता. पहिले जे आहे सहयोगी प्राध्यापक मज्जातंतू शल्यचिकित्साशास्त्र म्हणजेच न्यूरोसर्जरी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण संशोधन सेवा गट, जाहिरात क्रमांक आहे 283 2023. यानंतर दुसरं पाहू शकता, सहयोगी प्राध्यापक नेफ्रॉलॉजी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण संशोधन सेवा गट, यानुसार 4 जून 2024 रोजी मुलाखत घेण्यात आलेली होती. यानुसार पाहू शकता, वर नमूद संवर्गांच्या जाहिरातीनुसार अराखीव सर्वसाधारण एकूण 3 पदांपैकी एकूण एका पदाकरता उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदर एका पदाकरता शिफारस करणे आयोगास शक्य झाले नाही. यानुसार संवर्गाच्या जाहिरातीनुसार अराखीव सर्वसाधारणच्या एकूण 3 पदांपैकी 2 पदांकरता उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदर 2 पदांकरता शिफारस करणे आयोगास शक्य झाले नाही. यानुसार जी शिफारस यादी आहे अधिकृत वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेली आहे MPSCच्या, ते चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने वैद्यकीय शिक्षण संशोधन सेवा, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग गट या संवर्गाचा जो निकाल आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अधिकृतरित्या तो चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर विविध भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.